अरे आप्पा, तुम्हार पटेल की जगह मने तिकीट मांगा जमींगा क्या हो?
थांबा. फुलं काढून राहिले दादा.
राधाकिशन बापूंनी बाजार समितीच्या सभापती पदाचे सूत्र हाती घेतले.
तो सत्कार झाला तो राधाकिशन पठाण.
ते जर समोरच मिळालं तर शेतकरी कशाला जाईल दुसरीकडे? तो इथं माल विकेल, पैसे घेईल, समोरच्या बाजूला आपल्याला जे लागतं ते मिळालं तर घेऊन जाईल घरी. एका चक्रात दोन कामं, विक्री पण आणि खरेदी पण. म्हणजे त्याचा खरेदीला जाण्याचा खर्च वाचला आणि ग्रामीण भागामध्ये दोन पैशाने स्वस्त मिळते सगळं. कशामुळे? तर इथे त्याला जादा खर्च लागत नाही. दुकानचं भाडं नसतं जास्त, असलं तर थोडं असतं. नोकर पोरग वगैरे घरचेच मिळतात, शहरात मिळत नाही. शहरात लाइटिंग जादा महाग असते, खेड्यात कमी. आणि म्हणून इथं दोन पैशाने कमी आणि इथं टॅक्स नाही जादा. ग्रामपंचायतला टॅक्स असला तर असला, आणि असला तरी दिलाच पाहिजे असं कुठे? हा? आता आमच्या लाडसावंगीला मी त्यांना एवढे मोठे गाळे काढून दिले होते, सगळे दुकानं करून दिले, पण कोणी देत नाही पैसे कोणी. प्रदीप जैन होता, त्याच्या वेळात ते झालेलं होतं आणि आपण केलं तसं, इथं केलं तसं करमाडला पण करून दिले होते. ते समोरचे गाळे जे आहेत ते सगळे त्या शाळेच्या बाजूचे ते ग्रामपंचायतीचे आहेत. आणि म्हणून असं विकास करण्याच्या दृष्टीने असा या मार्केट कमिटीचा उपयोग होतो. आता इथे खरेदी विक्री संघाची पण गावाला होती, माझ्या शेताच्या शेजारीच होती, आम्हाला कळलंच नाही ती कधी विकली तर. आणि इथली जागा इथली बी गावात होती. गावात म्हणजे आता इलेक्ट्रिसिटी बोर्डाची जी जागा आहे त्याच्या समोर कुठेतरी मागे पुढे पुतळ्याजवळ, म्हणजे ह्या मेन मार्केटमध्ये होती. 10,000 चौरस फुटाचा गाळा होता. आज त्याचा भाव कोटीचा असता. विकली. तुमच्या गावातल्या लोकांना किती माहिती मला माहित नाही. विचारले खरेदी विक्री संघाचे चेअरमन झाले त्यांचे, विकून टाकली.
आता तर हे मार्केट खरेदी विक्री संघाचं असतं तर त्यांना भाडं मिळालं असतं, जमीन त्यांचीच राहिली असती, 90 वर्षाच्या लीज दिली असती, 90 वर्षानंतर पुन्हा मार्केट त्याची खरेदी संघाची राहिली असती. आणि म्हणून या सहकारी संस्था ज्या आहे त्या सहकारी संस्था टिकवल्या पाहिजे, वाढवल्या पाहिजे आणि ती एक मानसिकता लागते. या सगळ्या सहकारी संस्थेमध्ये लक्ष घालून त्या चांगल्या चालाव्या याच्यासाठी आपला विचार चांगला असला, आपलं मन चांगलं लागतं तर ह्या संस्था टिकतात. आणि हे लावा, कायद्याचं जे निकम आहे ते सगळे लावा. इतर मार्केट कमिटीचं काय सरकारचं आहे, पुण्याला आहे, मुंबईला आहे, ते पण विचारात घ्या आणि त्याचा टॅक्स या मार्केट कमिटीला आम्ही भरायला तयार.
आज छत्रपती संभाजीनगर बाजार समितीच्या वतीनं लाडसावंगी येथे उपबाजारपेठ निर्माण करण्याचा जो संकल्प केला आणि तो संकल्प आजच्या एक मुहूर्त योगावर आज याचा शुभ हस्ते, ज्यांच्या शुभ हस्ते आपण हा कार्यक्रम आयोजित केला ते आपले राजस्थानचे राज्यपाल महामहिम बागडेसाहेब, सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री दानवे साहेब, या विभागाच्या आमदार सन्माननीय अनुराधाताई चव्हाण, अनेकही मान्यवर या ठिकाणी येणार होते, पण काही कॅबिनेट मीटिंग असल्यामुळं ते येऊ शकले नाही. ते म्हणजे आपले माननीय मंत्री रावल साहेब, माननीय मंत्री सावे साहेब, माननीय डॉक्टर कराड साहेब, माननीय आमदार विलासजी भुमरे साहेब, माननीय आमदार संजयजी केनेकर, माननीय आमदार नारायणजी कुचे साहेब, माननीय खासदार डॉक्टर काळे साहेब, माननीय आमदार सतीशजी चव्हाण साहेब, सर्वच मान्यवर या ठिकाणी येणार होते, पण कॅबिनेट मीटिंग असल्यामुळं काही येऊ शकले नाही. परंतु या ठिकाणी या लाडसावंगी परिसरासाठी, या भागातील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी या ठिकाणी आपण 11 एकर जमीन घेऊन या ठिकाणी उपबाजारपेठ उभारतोय. ही बाजारपेठ अत्यंत लाडसावंगी म्हणजे एक व्यापारी केंद्र आहे, हे लक्षात घेऊन या परिसरातील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी या भागामध्ये आपण चांगलं पायाभूत सुविधाचं मार्केटची उभारणी करणार आहोत. या ठिकाणी प्रथम आपण जनरल शॉपिंग सेंटर, पूर्ण मार्केट यार्डाला कंपाऊंड, पेट्रोल पंप, आडत गाळे, त्या ठिकाणी फ्रूट मार्केटचे गाळे, भाजीपाला मार्केटचे गाळे, या ठिकाणी 2 वेअरहाऊस आपण घेणार आहोत. या ठिकाणी शेतकऱ्याचा माल आल्यानंतर त्याच्यासाठी तो माल विक्रीसाठी 2 शेल हॉलची उभारणी करणार आहोत. अशी एकूण आपण 15 कोटीच्या पुढे या ठिकाणी विकास कामं करणार आहोत. साधारण ही कामं वर्ष दीड वर्षामध्ये स्वनिधीमधून आपण पूर्ण करणार आहोत. म्हणून या भागातील शेतकरी असेल, व्यापारी असेल, स्थानिकांना इथं रोजगार मिळण्यासाठी शेतकऱ्याला पूर्वी या ठिकाणाहून माल नाशिकला घेऊन जावा लागायचा, कधी नागपूर असेल, मुंबई असेल, परंतु या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी समृद्धी मार्ग केल्यामुळं या भागातील जाण्यायेण्याचं दळणवळणाचं साधन हे प्रामुख्यानं हा प्रश्न सुटलेला आहे. समृद्धीचा विषय असा की आपण संभाजीनगरमध्ये मध्यस्थी आहे, आपल्याला नागपूर तेवढंच आहे, मुंबई पण तेवढंच आहे. म्हणून इथला जो माल निघणार आहे एक हे ट्रान्सपोर्टिंग शिफ्टिंग मार्केट या ठिकाणी तयार होणार आहे आणि याचा माल वेगवेगळ्या राज्यामध्ये जाण्यासाठी जो मार्ग समृद्धी महामार्ग झाला त्याचा अत्यंत फायदा शेतकऱ्याला, व्यापाऱ्याला होणार आहे आणि त्याच्यामुळं ट्रान्सपोर्टिंगचा खर्चही कमी होणार आहे. आता यापूर्वी शेतकऱ्याला माल न्यायचा, नाशिकला न्यायचा, नागपूरला न्यायचा, ट्रान्सपोर्टिंग खर्च वाढायचा. आता इथं या लाडसावंगी नगरीमध्ये या ठिकाणी बाजारपेठ उभा राहते आणि म्हणजे पंचक्रोशीतील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी खूप महत्त्वाची मदत होणार आहे. तसेच या भागातून एक मोठा हायवे गेलेला आहे, चौका, लाडसावंगी आणि करमाड हे बायपास सन्माननीय बागडेसाहेब आमदार असताना हा यांनी नानांनी मंजूर केला. जवळपास 300 कोटी रुपयाचं हे रस्त्याचं काम या ठिकाणी आपण पाहताय, प्रगतीपथावर आहे, कॉन्क्रीट रोडचं आहे. म्हणून ह्या भागातील सर्वसामान्य शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी शासनानं वेगवेगळ्या योजना दिल्या, बाजार समितीनं पुढाकार घेऊन या ठिकाणी मार्केट उभारते आणि हे सगळं काम आमचे सर्व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय बागडे नाना आणि सन्माननीय अनुराधाताई चव्हाण, सन्माननीय दानवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत. आणि भविष्यातही जनतेने आम्हाला ही काम करण्याची संधी दिली, भविष्यातही जनता आमच्या पाठीशी राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथं येणाऱ्या पूर्ण शेतकऱ्याचं, व्यापाऱ्याचे सगळे मान्यवर, सोसायटीचे चेअरमन असतील, सरपंच असतील, त्यांचे सदस्य असतील, सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या पत्रकार बंधूचं या ठिकाणी मनपूर्वक सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
लाडसावंगी परिसर जो आहे, या परिसरामध्ये मोसंबीचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणामध्ये होतं.
मोसंबी हे या ठिकाणी आता पूर्वी डाळिंब असेल, मोसंबीनंतर डाळिंब आलं, डाळिंबनंतर आता टमाटा येतो. टमाटा एक हा परिसरासाठी हब म्हणून तयार होतोय आणि आज टमाट्याच्या उत्पादनामधून आमच्या भागातील शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळत आहे. अनेक वेगवेगळे शेतकरी पाहिलं तर खूप ह्या भागातील सधन आहे, हुशार आहे की त्यांना कळतंय काय पिकं घेतले पाहिजे, परंतु या ठिकाणी मार्केट होणं गरजेचं होतं आणि ते काम आपण हाती घेतलं. ते वर्षभरामध्ये आपण पूर्ण करू, वर्ष दीड वर्षात, याच्यात तीळ मात्र शंका नाही. मी पुन्हा आपल्या सगळ्याचं, शेतकरी वर्ग असेल, व्यापारी असेल, लोकप्रतिनिधी असेल आणि पत्रकार असेल, सगळ्याचं या ठिकाणी मनपूर्वक मी स्वागत करतो.
चालेल, धन्यवाद.